हे आमच्याकडे बघा आता एक जोंधळी जिरगा म्हणून व्हरायटी आहे. तर ज्वारी आणि गोल दाणे आहेत एकदम. आणि कुठल्याही खडतर भागामध्ये, खडतर खडक असो किंवा मुरम असो, काही असो, कमी पाण्यामध्ये ते बरोबर येते म्हणजे येते, धान्य तयारच होतं त्याचं. तर पुन्हा त्यानंतर हे गरा कोळंबा म्हणून आहे, थोडी गरवी व्हरायटी आहे, तर ती पण एकदम उत्तम. म्हणजे सर्व व्हरायटी ह्या गावरानच आहेत आमच्याकडे. नंतर इथं हे तुळशा म्हणून आहे, तर त्याला काटे आहेत थोडे, म्हणजे कुसळ म्हणू शकतो आपण त्याला. तर ते एकदम म्हणजे पक्ष्यांपासून पण कुसळामुळे संरक्षण होते आणि एक साधारण निमगारव्यामधला प्रकार येतो आणि एक चांगल्या पद्धतीने येतो तो एक. त्यानंतर हे आनंदी म्हणून आहे आमच्याकडं, ही पण साधारण निमगारव्यामध्येच आहे व्हरायटी. थोडं दाण्याचा ढोबळमानाने मोठाच राहतो त्यातून आणि एकदम उत्तम आहे ती पण चव त्याची. त्यानंतर ही चखाव व्हरायटी आहे. ही साधारण आळवीच म्हणता येईल तिला, एक निमगरवा आळवा अशा प्रकारामध्ये मोडते ती. तर टल्पर जर काढला आपण तर पूर्ण ब्लॅक तांदूळ निघतो आतमधून आणि तो खिरीसाठी एकदम उत्तम आहे, आरोग्यासाठी खूप चांगला आहे तो तांदूळ. त्याची म्हणजे मागणीही खूप आहे आमच्याकडे, खूप प्रमाणात जातो आणि एकदम उत्तमरित्या खीर पण होते त्याची. त्यानंतर आपलं जे एक सर्वात जुनी जी व्हरायटी आहे ही ढवळ म्हणून, तर ही एकदम हळवी व्हरायटी आहे. याच्या अनारसे वगैरे खूप छान आणि लाल तांदूळ आहे हा. एकदम उत्तम, म्हणजे रक्तवाढीसाठी किंवा डायबेटीसचे जे पेशंट आहेत त्यांच्यासाठी एकदम उत्तम तांदूळ आहे हा एक. त्यानंतर हा साईभोग आहे, एकदम गारवा प्रकार आहे तो, म्हणजे जास्त दिवसाची व्हरायटी आहे. तर अशी एक बरगदचं ओंबी राहते त्याची आणि दाण्यांची संख्या इतर व्हरायटींच्या तुलनेत डबलने राहते ती, फक्त तांदूळाची साईज एकदम लहान आहे, पण एकदम उत्तम व्हरायटी आणि उत्पादन खूप असतं त्याच्यामध्ये, खायला पण एकदम उत्तम. ते सफेदच तांदूळ आहे त्याच्यामधलं. त्यानंतर ही रक्तशाली व्हरायटी आहे, एकदम हळवा प्रकार आहे तो. साधारण एक 70-75 दिवसामध्ये ती काढणीला येते पूर्णच आणि लाल तांदूळ आहे आणि हे रक्तवाढीसाठी डायबेटीस पेशंटसाठी खूपच उत्तम आहे, एकदम आरोग्यवर्धक. त्यानंतर हा गोविंद भोग आहे, तर निमगारवी व्हरायटी आहे, तर तांदूळ सफेदच आहे पण चवीसाठी एकदम उत्तम.
ही एक तामकुड व्हरायटी आहे, हळवी व्हरायटी एकदमच. ती खूप म्हणजे खूप माहितीमधली व्हरायटी आहे, कंटिन्यू शेतकऱ्यांकडे होतीच पाहिजे. तर हळव्यामधला प्रकार आहे आणि खाण्यासाठी एकदम उत्तम आहे आपण.
मी स्टॉलमध्ये आता फक्त हे दाखवण्यासाठी ठेवलं आहे की विक्रीसाठी देखील?
पण हे आम्ही फक्त दाखवण्यासाठी ठेवले. आता आम्ही एवढे प्रकार ठेवले, आमच्याकडे जवळजवळ 175 प्रकार आहेत टोटल भाताचे.
या संपूर्ण बियाणांचं तुम्ही कधीपासून संकलन केलेलं आहे?
आता साधारण एक आम्ही 5 वर्ष, 5 ते 6 वर्ष झालं आम्ही कंटिन्यू करतोय आम्ही. पण हे शेतकऱ्यांना देतो वाढवण्यासाठी, हे सर्व व्हरायटी आम्ही शेतकऱ्यांना देतो. तर आपलं फक्त देशी बँक म्हणून आहे आपल्याकडे जोपासना केली जाते आणि प्रोडक्शनसाठी शेतकरीच घेऊन जातात. इकडं पण एक खूप प्रकार आहेत आमच्याकडे बियाण्याचे, तर जवळजवळ 300-350 प्रकार आहेत आमच्याकडे. तर हे याचे राळ्याचे प्रकार आहेत. तर हा लाल राळ आहे, सफेद राळ आहे, पुन्हा काळा राळ आहे, पुन्हा नाचणीमधले खूप प्रकार आहेत, ते लाल मधले नाचणीतले प्रकार आहेत हे, पुन्हा हे व्हाईट मधला पण प्रकार आहे. त्यानंतर एक गव्हाचे प्रकार आहेत आमच्याकडे. हे नेपाळी गहू आहे, काठिया रेड,
पहिले दोन दिवस
त्यानंतर हा जोंधळी गहू आहे, बनशी गहू, त्यानंतर ही काळी कुसळ आहे आणि हे खपली गहू आहे आणि पिशी गहू, असे बरेच प्रकार आहेत आमच्याकडे.
तिने पण केलं होतं.
तर पुन्हा हे सफेद छोले मधले प्रकार आहे. हा सफेद छोले, हा ब्राऊन छोले मध्ये आहे.
त्यांनी एक पेमेंट केलं होतं, यांनी दोन केले ना.
हे असे एक प्रकार आहे, म्हणजे हे गावरानच आहे पण साईज छोटी आहे त्याची. पुन्हा हे पिवळे मूग वगैरे असे बरेच व्हरायटी आहेत आमच्याकडे. तर हे वराईचं आहे डिस्प्लेसाठी ठेवलेलं आम्ही, आणि हे अशी साईज आहे त्याची, म्हणजे उत्पादन खूप आहे वराईला. त्यानंतर हे नाचणीचा प्रकार आहे. तर हे बियाणं जे आहे हे विक्रीसाठी ठेवले आम्ही, आणि हे जे बियाणे आहे बाकी डिस्प्लेसाठीच ठेवलेलं आहे. त्यानंतर इकडे एक आहे
मीडियम
त्यानंतर हे आमचा एक महिला गृहउद्योग म्हणून आहे, बचत गट आहे आमचा.
19 95 29 19.
तर त्याच्यामध्ये हे रेड राईस आहे, कोरवा म्हणून केरळची व्हरायटी आहे. तर हे आपल्याकडं खूप वाढते, म्हणजे राजगुरुनगरमध्ये तर खूप वाढ चालू आहे याची. खूप शेतकरी करतायत. त्यानंतर हो, रेड राईस.
रेड राईस.
त्यानंतर हा काळा गहू आहे, काळ्या गव्हापासून आटा तयार केलेला आहे आपण. तर यालाही खूप मागणी, औषधीच गहू आहे पूर्ण.
चला.
त्यानंतर लाल तांदळाचाच पीठ केलेलं आहे आम्ही.
नाही, त्यांनी केली.
त्यानंतर हे रागी मधलं आहे, त्याचा आटा केलाय आम्ही. त्यानंतर हा इंद्रायणी आहे, आंबे मोर आहे, असे प्रकार आहेत आमच्याकडं. त्यानंतर तूप आहे.
त्याची काय प्राइस आहे?
हे मोरिंगा पावडर आहे.
एवढी एवढी नाही.
त्यानंतर हे टोमॅटो पावडर आहे. हे कांद्याची पावडर बनवलेली आहे आम्ही.
कसली?
कांदा पावडर, कांदा वाळून त्याची पावडर बनवलेली आहे. त्यानंतर हे शेवग्याची पण पावडर आहे, लिमड्याची पावडर आहे आमच्याकडं. अशा प्रकार आहेत आमच्याकडे बऱ्याच आहेत.
धन्यवाद संपूर्ण माहितीबद्दल तुमची.
Welcome.